नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण डोंगरगाव या गावामध्ये आलेलो आहेत आणि सुरेश बाबर म्हणून शेतकरी आहेत. तर त्यांनी एस सी टी वैदिक तंत्रज्ञानावरती तुरी हे पीक केलेलं आहे. तर तुरी पिकामध्ये त्यांना आलेला रिझल्ट आणि त्यांनी तुरी पिकामध्ये काय ट्रीटमेंट केली किंवा कशा पद्धतीने तुरी पीक घेतलेलं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. सुरेश तानाजी बाबर, राहणार डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म ओके. आता जे आपण बघतोय साधारण तूर पेरून किती दिवस झाले?
तूर पेरून चार ते साडेचार महिने, दोन जूनला पेरलेले,
दोन जूनला. आणि तुम्ही ही तूर कोणत्या व्हरायटीची निवडली आणि किती फुटावर अशी पेरलेली का टोचलेली?
टोचलेले आहे.
बर,
दोन्ही सरीच्या मधलं आठ फूट अंतर आहे आणि मधलं दोन अडीच फूट अंतर आहे.
हा, मधलं दोन्ही रोपाच्या मधलं अंतर अडीच फूट आहे, बरोबर.
अडीच फूट.
आता इथला एक बी ड्रॉप झालाय म्हणून आपण इथं उभा राहिलो, बरोबर आहे, कारण ह्यांच्या
हो,
हं, हं, हं.
पायात एक बी पाहिजे होता. पण आज जर बघायला गेलो तर मला सांगा ह्या दोन्हीतलं अंतर किती आहे?
आठ फूट अंतर.
आठ.
आठ फूट. आता मला सांगा मुंगसाला तर जागा आहे का जायला?
नाही नाही, जाय होत नाही.
हं,
पूर्ण जर बघितलं आपण इकडे बघा तर आज मी तिला पन्नास टक्केच बाग सेटिंग म्हणजे पन्नास टक्के सेटिंग झालेले आहे तूर.
पन्नास टक्के
तर आज जर बघितलं ह्याचं सेटिंग तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
भरपूर सेटिंग आहे.
भरपूर सेटिंग आहे. तर ह्याच्या आधी किती वर्षापासून तूर करताय तुम्ही?
नाही, मी पहिल्याच वर्षी केलते खरं केलते खरं असे कधी आपण एवढं हे व्यवस्थित केले नव्हते.
हा,
या वर्षी आपण चांगलं नियोजन करून केलेले आहे.
म्हणजे ह्या वर्षी तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरलं, काय तुम्ही ह्याला वापरलेलं आहे?
एस एचची वाहिनी पहिल्यांदा कृषी अमृतच्या चार बॅगा, आर एम पीचे एक एक पाकिट आणि त्याच्यानंतर सॉइल चार्जर पाच लिटर वापरलेलं.
हा हा ओके. म्हणजे एस सी टी वैदिक तंत्रज्ञान शंभर टक्के वापरले.
हो, शंभर टक्के.
तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आता सगळी जी शेतकरी आहेत ती आसपास तूर करतात वगैरे, तर तुमच्या तूरमध्ये काय असं विशेष बदल वाटतोय?
फुटवा जास्ती आहे आणि पीक बी जास्ती आहे.
हा, मला सांगा ही जी पान आहे तर असं पान ह्याच्या आधी होतंय का तुमच्याकडे कधी?
नाही नाही, कधीच नाही.
आता जर पानाची जर क्वालिटी बघितली तर ही पान आहे आणि तुरीचं पान आहे का खायचं पाण्यासारखं पान आहे, बरोबर आहे.
हं.
तर ह्या तुरीचं जे बघितलं आपण जे खोड बघतोय हे कसं वाटतंय खोड तुम्हाला?
पण भरपूर मोठा आहे.
लय
हा, आता आपण बऱ्यापैकी तूर बघतो तर कणगळीनीच तुरीची खोड असते ती, बरोबर आहे.
हो,
आता हे जर खोड जर बघितलं तर मनगटासारखं आहे.
इथंच थांब.
काय वाटतंय मग जे एस टी वैदिक वर शेती करत करताय आणि पहिली केमिकल शेती करताय ह्याच्यामध्ये काय बदल?
नाही, ही एक एस टी सी वैदिक मध्ये एक नंबर वाटतंय, एक नंबर.
एक नंबर वाटतंय. पण आता तुम्ही आता ह्याला एस टी वैदिक सगळा डोस टाकला, पण इतर शेतकरी तुम्ही डोस टाकत असताना वगैरे त्यांच्या प्रतिक्रिया काय वगैरे?
नाही म्हणजे कसं मी सांगतोय एखाद्याला, खरं ती म्हणते नाही बरोबर नाही, बरं ठीक आहे, मग आता रिझल्ट आल्यानंतर वापरतील.
हा, बरं आता जी आसपास जे शेतकरी आहेत, आता हे सगळे तुमचे मित्र पाहुणे
हं.
हा.
वगैरे आहेत, तर काय वाटतं तुम्हाला ही तूर बघून किंवा इतरांची तूर बघून काय तुमची प्रतिक्रिया?
एक नंबर तो काय वाटतं, एक नंबर.
एक नंबर. आता ह्याच्या आधी बी तुम्ही पण आता हे तर म्हणले मी मुंबईवरनं पहिल्यांदा आलो आणि इथली तर शेतकरी तर जुनी आहेत, मग जुन्या शेतकऱ्याला जमत नाही, नवीन शेतकऱ्याला जमतं, ही काय चमत्कार आहे?
हां हां. ही चमत्कार या एस टी सी वैद्यकीय आहे, दुसरं कशा चमत्कार आहे.
होय.
हां.
तर काय वाटतं आता आपण बाकीच्या तुरीमध्ये किंवा पिकामध्ये थांबतो आणि आज आपण ह्याच्यामध्ये थांबलोय, कसं वाटतं इथं?
चांगली छान वाटते, फ्रेश एकदम. तूर बीर अशी फ्रेश दिसते ना एकदम टकाटक.
हा, आता बऱ्याच शेतकऱ्यांना आळीचा खूप त्रास असतो, तर आपण जर बघितलं तर कुठं इथं पान बी कुठं आळीने खाल्लेलं नाही, तुरीला बी कुठं काय केलेलं नाही.
हां. कुरतडलेलं बी दिसतं आणि काय नाही, स्वच्छ फ्रेश माल दिसतो सगळा.
तर ह्याच्या पाठीमागे काय रहस्य आहे? तुम्ही किती फवारणी वगैरे केल्या, काय काय मारलं?
चार फवारणी झाली, एक प्लेस्ट किनर आणि हे हा प्लांट हा हा आणि त्याच्या अगोदर फ्लोट फ्रूट चार्जर आणि हे
हा, पेस्ट फायटर, प्लांट चार्जर,
क्रॉप
क्रॉप चार्जर.
म्हणजे सगळ्या पोषणाच्या फवारण्या घेतल्या ते.
हा हो, पोषण.
मग लोक म्हणते ते आळी आवरत नाही, कंट्रोल होत नाही, काय मग तुमच्या तर आळी काय केलं तुम्ही आळीला?
काय ना काय हे आहेच मारले, दुसरं काय.
हायच मारले, दुसरं काय केलंय.
तुमच्याकडे पाऊस नव्हता काय?
पाऊस होता बारा तेरा दिवस पाणी होतं याच्यामध्ये,
होता की पाणी होतं यात, ना बळी वाचले.
मग पाऊस जर असला तर मला सांगा, पाऊस असल्यावर पिवळं पडतं पीक, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
आपलं कुठं पिवळं एक पान तर आहे का?
हम्म.
बारा ते तेरा दिवस पाणी म्हणजे हिथं हिथपर्यंत बुडत होतं.
पाणी एवढं पाणी होतं.
गुडघे एक पाणी,
हो,
हो पाणी होतं.
तरी पण काय नाही झालं.
तरी पण काय नाही झालं.
खरं वाटेल शेतकरी.
मी तरी ह्याच बोराडे साहेबांनी बोललो, अहो तुरीला पाणी लागले, म्हणले टेन्शन घेऊ नका, काय सकट होत नाही.
हा, पण आता जे तुम्ही जे युट्यूबला बघता व्हिडिओ,
<laughs>
हम्म.
तशा पद्धतीने पीक आलंय का?
हो.
आलं आलं.
हा, पण काय लोकांना वाटतं की असं चिटकवल्यावानी वाटतंय लोकांना, कायला वाटतं असं डमी केलंय काय, पण जे आज वस्तूची ती सगळी शेतकरी आहेत तिथं.
नाही नाही चिटका कसं नाही नाही नाही.
तर आता जर बघितलं मातीमध्ये काय बदल जाणवत,
माती म्हणजे अशी पोकळी निर्माण झाली आणि रान एवढं कडक येत नाही.
जमीन भुसभुशीत आहे,
पहि पहिलं जसं कडक होतं तसं रान आता कडक नाही पूर्ण. आता खोऱ्यानं जर पाईपलाईन करायची म्हटलं तरी करू शकतो.
म्हणजे एवढं भुसभुशीत झालंय.
हो,
आणि इथं जर बघितलं आपण ह्याची उंची, ग्रोथ आणि फुटवा, आता ही बघितलं तर एका ह्याला किती ब्रँचेस आले असतील साधारण?
हम्म.
बघा ही फोटो, चारच महिन्याची तूर आहे अजून. आणि ह्याचा विशेष बघा की आठ फूट पूर्ण जुळले.
हम्म, आठ फूट पूर्ण जुळले.
आठ फूट तर
हा, आणि तुमचं कुठं बीम कुठंच तुटाळ नाही झालं.
हं.
तुटाळ नाही.
नाही नाही.
बऱ्यापैकी किती तुटाळ होते इतरांना,
जे चुकूनच लावायचं राहिलं असेल तिथंच, नाही तर एकही बी असा वायपट गेलेला नाही.
म्हणजे लावायचं इथं लावायचं राहिलंय म्हणूनच आपण थांबलो,
हा हा तिथंच
हा हा
नाहीतर इथं
थांबलोय, नाही तर असं
चुकलोय म्हणतो.
कुठंच असं नाही. आता इथून खाली जर बघितलं
कुठंच नाही.
हम्म.
तर एकदम येशी सारखं वाटतंय.
<laughs> येशी सारखं.
हा, तुम्हाला जर सॉइलच्या टेक्नॉलॉजी भेटली नसती किंवा तुम्ही वापरली नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
आज मी इथं थांबलोच नसतो, मी मुंबई घातली असती.
<laughs> तुम्ही म्हणता ते पद झाले, ते करंगळे एवढे बुडकं झालं असतं आणि कुठे चार चार शेंगा लागल्या असत्या, ती बी आळीन खाल्ली असत्या.
<laughs> हा, आता सगळ्यांचं इतरांचं एकरी ॲव्हरेज आणि आपले ह्या ह्याचं ॲव्हरेज काय वाटतंय तुम्हाला अंदाज बाबा किती निघू शकतो?
हम्म.
कारण की आता म्हणतात की मुलाच पाय पाळण्यात दिसतात, तसं ह्या पिकाची जर कंडिशन सगळी बघितली आपण तर काय वाटतं तुमच्या अंदाज बाबा हे किती माल निघू शकतो वगैरे?
या प जर वर्षापेक्षा डबली होणार ही तर शंभर टक्के, डबलीपेक्षा बी जास्त होणार.
बरोबर, मग आपण डबलच धरू.
आपण धरलो तसं, आपल्या धरलो तसं, तसं तेवढं म्हणलो तेवढंच झालं आपलं.
हा, म्हणजे डबल झालं.
हा हा कारण हा सूर्यफूल.
तुम्ही काय कारळ केलं ना सूर्यफूल, म्हणजे तुम्ही सूर्यफुलाचा अनुभव तुमचा आहे, तुम्ही पण आलते त्यावेळेस, म्हणजे तुम्हाला पण एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
हा हा रिझल्ट म्हणजे आपण जेवढं धरलं होतं, एक रुपया खर्च आणि <laughs> चार रुपये फायदा, असाच प्रकार झाला.
हा, आता तुम्ही किती खर्च केला?
मी याला एक पंधरा एक हजार रुपये खर्च झाला असेल.
पंधरा हजार खर्च. राम सर नेहमी नेहमी सांगतात की तुम्ही शंभर टक्के जर एस टी वैदिकवर जर खर्च केला ताकदीनं, आणि दुसरी गोष्ट विश्वास ठेवला तर रिझल्ट आहे.
हं.
बरोबर आहे. विश्वास जर नाही ठेवला किंवा येतंय का नाही येतंय नाही दागदुग ठेवली तर रिझल्ट येत.
मनात दुडकू झालं तरी होत नाही.
हा, आता जे सगळेजण बघताय ह्याचं एकदम आज जर बघितले आपण ही तर हे जे शेंगचे जर दाणा बघितला आपण
टच आहे पूर्ण
हम्म.
तर बघा केवढा आहे
शेंड्यापर्यंत टच आहे.
टपोरा टपोरा आहे नुसता.
बघा, आणि अजून शेंग एकदम जाड आहे.
हं, झाड
अजून किती, अजून हार्वेस्टिंगला किती टाइम आहे हिला?
हार्वेस्टरला अजून एक दीड महिना तर लागेल.
अजून दीड महिना आहे. मग दीड महिन्यात केवढा दाणा होणार ह्याचा?
अजून साईज येणार आहे दाण्यात.
साईज बी येणार आणि क्वालिटी बी येणार.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये उडीत होता अजून,
बर,
हम्म.
उडीत काढलेला आहे.
उडत काढून लगेच पीक केलंय.
नाही नाही,
नाही नाही नाही
हा, म्हणजे आंतरपीक. हा हा,
उडीत आणि ती दोन्ही संघच,
हा तूर बी टोकली आणि उडीद
बरोबर बरोबर.
दोन्ही संघ.
बी पेरला.
म्हणजे पहिल्यांदा उडीद काढून घेतला आणि पुन्हा त्याला बेड बांधला,
हा नाही, बेड अगोदरच सगळे करून घेतलेले, ड्रिप ड्रिप हातरून.
नाही नाही, बेड अगोदरच बनवला होता.
त्याच्यानंतर मधून काय करायचं म्हणून उडीत पेरला, उडीत बी पंधरा हजाराचा उडीत झाला.
अरे वा,
म्हणजे खर्च तिथंच गायब झाला.
हा
खर्च गायब केला.
म्हणजे उडदाला आणि ह्याला ती सगळा खर्च केलेला आहे.
हो
हा
म्हणजे आता ही सगळं नफा राहिलाय म्हणायचं.
बोनस
हो ना,
म्हणजे काय केलं साहेब सांगू का, ही
हम्म
दीपवाळी बोनस आहे हो.
कट्ट सोडून घेतलं अगोदर सगळं सगळं कट्ट सोडून घेतलं, लाईनी बिनी टाकून घेतल्या आणि मधलं रान राहतंय तुरी टोकून घेतल्या.
हम्म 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 हम्म
आता ही मध्ये पडाक ठेवायचं म्हणून त्यात उडीद प्यारला.
उडीद पेरला
हा, तुरी टोकल्या आधी आणि मग उडीद प्यारला.
आणि नंतर ओके ओके <clears throat> म्हणजे जे पंधरा हजार खर्च केलाय ती तुमच्या खिशात पडलाय.
हा
हो हो.
पडलाय
<clears throat> आता जी निघणार आहे ती का निव्वळ नफा.
नफा.
ओके. आता लोक म्हणतात शेती परवडत नाही, काय वाटतं मला?
शेती परवडते, व्यवस्थित केले तर परवडते.
हा, म्हणजे आता शेतकरी बघा कष्ट पण करतोय, पैसे बी
<laughs>
हम्म.
खर्च, मेहनत बी करतोय, पण सक्सेस नाही.
हम्म.
का तर त्यांना टेक्नॉलॉजी व्यवस्थित वापरता येत नाही किंवा ते योग्य टेक्नॉलॉजी वापरत नाही.
हम्म.
म्हणजे ह्याच्यामुळं शेतकरी सक्सेस होत नाही. तर आज तुम्ही जी योग्य टायमिंगला सगळ्या गोष्टी केल्या म्हणून आज आपण सगळे सक्सेस आहे. ओके, तर तुम्हाला खतं वगैरे कोण उपलब्ध करून देतं?
बोराड साहेब.
बरोबर सर. सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते, माझं नाव सावंता शिवाजी बोराटे.
हम्म.
माझा शॉप अनगढाळा.
हम्म. आता तुम्ही वापरले टेक्नॉलॉजी?
नाही, मी वापरले तुरीला आता फक्त त्यांच्या.
ओके ओके, तुमचं कसा अनुभव?
नाही, तुरी चांगले आहेत आपले, पण मग बाकी काय केलं नाही. पहिलं ते हे ते जेवढं दिलं ते याने
ग्रीन गुजरात.
हां,
तेवढंच वापरलं, त्यानंतर काय केलं नाही. पण तुरी बऱ्यापैकी चांगले आहेत, पण त्याच्यापेक्षा चांगली आहेत.
म्हणजे नेहमी करता त्यापेक्षा चांगलं. ओके.
मकाला बी रिझल्ट त्यासनी चांगला आलाय
हम्म.
मकाचा काय अनुभव आहे?
म्हणजे फक्त.
मकाचा बी अनुभव, मका म्हणजे रान भुसभुशीत झालं आणि मकाला कणसं बी चांगली पडली आणि पाणी कमी लागतंय त्याला थोडं.
हा हा, हे महत्वाचं आहे.
<laughs> ये मग.
हां,
म्हणजे आपला ही भाग दुष्काळ आहे, आपल्याला दुष्काळ पट्ट्यात कमी पाणी.
म्हणजे अनुभव कसं आहे, टाकल्यापासून काय अनुभव आला नाही. ज्या वेळेला तोडायला मी सुरुवात केली तेव्हा बाहेरची मका कशी तोडतो आणि आपली केलेली कशी तोडतो त्यात फरक जाणवला.
हा हा, Okay okay. तुम्हाला काय वाटतं हे सगळं एकंदरीत बघून किंवा तुमचा अनुभव काय?
चांगला आहे. SCTवैदिक तंत्र मकेला वापरला सुरुवातीला.
हा,
मकेला मध्यंतरी पाणी एक महिना मिळालंच नाही, म्हणजे आमच्या थोडंसं हलगर्जीपणामुळं पोचलं नाही पाणी.
बर. हम्म.
बही रानाला पडलं तरीसुद्धा मका हिरवीगार होती.
मग तीच आपलं विशेष आहे की आपल्या मातीची जर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आणि ऑक्सिजन जर जास्त असला तर आपलं पीक जास्त दिवस बिगर पाण्यात राहू शकतं.
हो हो, बरोबर.
आणि SCTवैदिक तंत्रज्ञान तेच करतं, जमिनीचा कार्बन बी वाढवतं, जमिनीमध्ये हवा खेळते ठेवतं आणि झाडाला वापसा कंडिशनला येऊन अन्न उपलब्ध करून देतं.
आरामाने. हो,
त्याच्यामुळं हे जे आपल्याला आज थोडा खर्च करून सुद्धा जास्त उत्पन्न भेटतंय त्याचं कारण हे. तर इतर शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छितो?
चांगलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी SCTवैदिकचे जे जनावरांचे मिल्क चार्जर असू द्या किंवा शेतीचे काय Krishamrut, S S M, R N P H जे काही खतं आहेत ना ते वापरल्यास सर्व पिकाला उपलब्ध म्हणजे चांगला रिझल्ट मिळतात, शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो आहे.
R N P H. हम्म. ओके ओके, धन्यवाद.
गेलं.